nashik शहरात मागील काही दिवसांपासून चोरीचं सत्र सुरूच आहे. शहरातील सिडको परिसरातून घरातून मोबाईल चोरणारा संशयित इसम इंदिरानगरच्या राजीवनगर झोपडपट्टीमध्ये चोरीच्या मोबाईलची विक्री करत असल्याची गोपनीय माहिती गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी यांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार गुन्हे शाखा पथकाने सापळा रचून एका संशयितास ताब्यात घेतले. आकाश शेजूळ असं या ताब्यात घेतलेल्या संशयिताचं नाव आहे. पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली असता त्याच्याकडून 60,000 रुपये किमतीचे दोन मोबाईल हस्तगत करण्यात आले. या संशयित इसमावर अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास अंबड पोलीस करत आहेत. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्री मनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक, राजेंद्र भुमरे, पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी यांच्या पथकाने केली आहे. Dainik Bhramar, Nashik.